गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी गीता, गीताच्या दुनियेत तुमच्या सर्व मैत्रिणीचे खूप खूप स्वागत. सकाळची वेळ आहे, साडेसहा वाजले आणि आपले काम आता सुरू झालेले आहे इथं. आणि सकाळची गडबड ही सगळ्यांना माहिती आहे आणि सगळ्यांच्या घरी हीच परिस्थिती असते.
दीदी आली म्हणजे दीदी आली, दीदी झोपली, तू पण झोप ना जरा, झोप झोप, दीदी झोपली. अगोदर कारल्याची भाजी करून घेणार आहे. तिच्या दिदीला टिफिनला नेता येते, पण दिदी काय कारलं खाणार नाही, त्यातलं कुट्टा कुट्टा खाती फक्त तिला, कारण चिंच टाकून आपल्याला कारलं भरून करायचं आहे. पण पुडीचं कारले आमच्या घरात कुणाला आवडत नसल्यामुळं भरूनच मी कारले करते. तर आज भरून कारल्याची भाजी आणि पोळ्या करायच्या, एखाद दुसरी भाकरी टाकणार आहे. म्हणून आपल्याला दुपारपर्यंत सगळ्या गोष्टी आवरायच्या, कारण आज गावाकडे जायचं असते. तर आता दूध तापून घेते मी आणि कारल्याची भाजी करून घेते. आपण वरती काम करायलो की लगे लुसीला वाटते आपण पण वरती यावं, वाट्यावर यावं. आणि तिची मरमर चालू असते पायापाशी, इकडून इकडे इकडून इकडे, किंवा कट्ट्यावर चढण्यास बघते, कारण ती छोटी असल्यामुळे एवढी काही तिला वरती चढता येत नाही. इकडे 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 ए लुसी. देवाकडची तर रांगोळी अजिबात राही नाही गेली आता. किती छान रांगोळी काढा तरी तिनं आल्यापासून तर आता छोटीशी रांगोळी काढायला लागली, कारण तिनं लगेच देवाकडे जाते आणि मोडून टाकते. जुनं दूध होतं ते तापून घेतलेलं आहे, आता नवीन दूध गरम करायचं आणि सगळ्यांसाठी एकदा चहा करायचा. कारण जवळपास साडेसात वाजलेली इथं. दीदीला उठवा बरं, उठलीस का? छोटंसं पॉकेट घेऊन आली, तर आज गावाकडे जायचं असते आणि एकदा दोनदा चहा करेपर्यंत एवढं दूध तर संपून जाते. याच्यामध्ये फक्त कुट्टा, नंतर म्हणलं तर चिंच, गूळ किंवा साखर टाकू शकतात, नंतर म्हणलं तर मीठ, तिखट, हळद, नेहमीचे जे मसाले येतात लसूण हे फक्त टाकायचे, बाकी काही नाही. पण टेस्ट एवढी भारी होती याची.
अजिबात पाणी मी वापरणार नाही, कारण हे फक्त मला वाफेवर करून घ्यायचे का. चला आता पोळ्या तर झालेल्या आहेत सगळ्या. यांचं जेवण झालं, दिदीचं जेवण झालं आहे. आणि आता राहिलेल्या पोळ्या की संध्याकाळी पण थोड्याफार असाव्या म्हणून एखादी भाकरी टाकली आणि एक दोन पोळ्या जास्तीच्या ठे केलेल्या आहेत. भरलं वांगं कसं कुकरमध्ये केलं की छान पण होतं आहे आणि खूप लवकर होतं आहे. सकाळच्या वेळेला जर कुणाला करायचं असेल तर ते चांगलं आहे. एवढे टोपलंभर भांडे पडलेले आहेत, कसे एवढे भांडे पडतात कळत नाही म्हणल्यासारखं आहे की कितीही कमी पाडायचा प्रयत्न केला तरी एवढं टोपलं रोजच्या रोज भरलं जातं आहे. आणि जे मी केलेलं आहे कारलं बघू शकता हे किती छान कारलं दिसायले आणि टेस्टी पण तेवढंच असणार आहे. आणि आता काढून ठेवलं आहे कारण दोघांचं तर झालं आहे, आता मी एकटी खाणार आहे कारलं. आणि ती पण माझं चाललं की पोटामध्ये थोडीशी गडबड असल्यामुळे खावं का नाही खावं, नाही तर मग सरळ एक छोट्या ह्या छोट्या कुकरमध्ये पहिला भात आहे थोडासा आता काढून ठेवणार आहे आणि गरमागरम थोडासा भात करून दूध भात खाणार आहे. त्याशिवाय पोट व्यवस्थित होणार नाही, कारण चकल्या आणि चिवडा खाऊन पोट थोडंसं खराब झालं आहे. आणि आता वट्टा हे आवरून घेणार आहे आणि बाकीचे काम आता धुणं ते राहिले ते पण करून घ्यायचे. घरातले आता सगळी कामं आवरून झालेत, सगळं वट्टा हे आवरून झालेला आहे. आता आता धुणं धुवून घ्यायचे, त्याच्या अगोदर आवरायचं आपल्याला बेडरूम. बघा हे बेडरूमचा हाल, कारण एक तर सगळं काम आवरल्यावर येत असते इकडं, कारण ह्यांनी ड्युटीमध्ये गेलेली असते, दीदी कॉलेजला गेलेली असते, सगळं जागच्या जागी असते. इस्त्री ठेवलेली आहे, त्यांचा मोबाईल बघण्याचं स्टँड आहे, हे पण इथंच ठेवते. बघा हे बेडरूमचा हाल. आता हे सगळ्या उशा व्यवस्थित ठेवायच्या, एकदा झाडून काढायचं सगळीकडनं आणि कसे कपडे टाकलेले इथं, कारण हे घेऊन जायचे आता घाटनांदूरला धुण्यासाठी. आणि ह्यांना जे वाटले ते ह्यांनी इथं फेकून दिलेत. एखाद्या पिशवीत ठेवावं करावं, पण नाही, माणसांचे कामं सगळे असे. आता जे आणखीन कुठले कपडे असतील ते आता मी शोधते आणि पिशवीमध्ये भरून घेते. त्याच्यामध्ये बरेचसे कपडे निघणार आहेत आणखी. ते ड्रेस घ्यायचा आहे, बाहेर काढला नाही कारण लक्ष नसते. बघा नाही म्हणलं तर एवढे कपडे नदीला पडलेले, एवढे कपडे आपल्याला बरोबर घेऊन जायचे आज. तिथं थोडंसं साबण लावून ब्रश लावून मशीनमध्ये टाकलं तरी पण आपलं काम सोपं होतंय.
हम्म. बघा आता एवढे लोक दिसायलेत ना तुम्हाला. आता गावाकडे चाललो, तर गावाकडचं जाणारा रस्ता आहे हा. आणि सगळे लोक मनमत स्वामीला चाललेले आहेत. आणि जवळपास लाखोच्या संख्येने हे लोक असते तर जाणारे. आणि बरेचसे लोक आता आमच्या गावामध्ये पण थांबलेले असतील, आमच्या दारामध्ये पण बरेचसे लोक थांबलेले असतात. ते त्यांचं फराळाचं किंवा जेवणाचं करतात. गावामध्ये जेवण असते त्यांच्यासाठी. पण बघा तुम्ही एवढे लोक, एवढे भारी वाटते त्या दिवशी. अख्खा दिवस करमणूक असते आपली बघायला करायला. आणि छान छान गाणे हे असते त्यांचे चालू. आणि मी किती वेळ जरी तुम्हाला हा मोबाईल असा जा धरला ना तर इथून तिथून सगळ्या रोडनी तुम्हाला हेच लोक दिसतील. आणि हे सगळे आता पाययात्रा असते यांची. हे सगळे लिंगायत समाजाचे लोक असतात. आणि हे ह्या रूटचे आहेत असे बरेचसे. नंतर मान हे सगळे मांजरसुंब्यामध्ये गोळा होतात. आणि तिथं मनमत स्वामीचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये त्यांचे कार्यक्रम राहतात. आणि छोटे म्हणू नका मोठे म्हणू नका वयस्कर माणसं सगळे असते, सगळ्या प्रकारचे लोक आहेत. खाण्याची सोय असते त्यांची, त्यांचे जेवण असते. गावामधून पण त्यांना जेवण दिलं जातं. बऱ्याच ठिकाणी त्यांच्यासाठी चहा जेवण याची सोय केलेली असते. अख्ख्या रोडमध्ये तुम्हाला दिसणार आहे. आणि मस्त गाणे त्यांचे चालू असतात, एवढं भारी वाटतंय. बघत बघत आलं आपलं गाव आता.
मन्मथाच्या कृपेने मी झालो मालामाल, मन्मथाच्या कृपेने मी झालो मालामाल, झालो मालामाल, मी झालो मालामाल, मन्मथा.